नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल की ह्या जगात अशक्य गोष्ट अशी काहीच नाही, कारण की सौरव जोशी जे तीन हजारहून अधिक व्हिडिओ येतं यूट्यूबवरती, त्याचे आजचा व्हिडिओ आपण तीन हजारावर व्हिडिओ पाहतो, त्याला एडिटिंग जमती, तो बोलतो खास, तो कॅमेरा त्याच्याकडे व्हिडिओ काढायला, तो गाड्या त्याच्या त्याच्या ते शिणतो. पण त्याचा पहिला व्हिडिओ पाहा ना, तीन आठ वर्षापूर्वीचा त्याचा व्हिडिओ पा पाहिला, त्याला नीट बोलता येत नव्हतं. त्याचा व्हिडिओ कसा, त्याचा चेहरा पण असा वेगळा होता, त्याच्याकडे मोबाईल पण नव्हता, क्लिअरिटी बनवती, तो असा घाबरत बोलायचा. मग welcome to my blog YouTube channel दोस्तो, मी आज से असं तसं काहीतरी व्हिडिओ खतरनाक त्यांनी म्हणजे पहिला व्हिडिओ आहे, तर तो शिकता शिकता तुम्ही व्हिडिओ बनायचं, तुम्हाला व्हिडिओ बनायचं तुमचं जर स्वप्न असेल किंवा तुम्हाला मनातून, यार मजाक नाही, मनातून जर वाटत असेल तर व्हिडिओ बनायचं, आपल्या यूट्यूबवरती भविष्य घडवायचं, तर माझं सांगणं आहे कुणाचं मनावर घेऊ नका. तुम्ही तुम्हाला एखादं म्हणलं तू बनवतो त्याला एडिटिंग आली पाहिजे, मोबाईल चांगला पाहिजे, त्याच्यानंतर तुला नवीन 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 काहीतरी कंटेंट पाहिजे, हे सगळं सोडून द्या. नवीन कंटेंटची गरज नाही, नवीन मोबाईलची कॅमेऱ्याची गरज नाही, नवीन कायची गरज नाही, अनुभवाची बी गरज नाही. नंतर नंतर पुढं पुढं जसं जसं तुम्ही ग्रो करता तसे तसे अनुभवाची गरज, सध्या तुम्हाला गरज नाही अनुभवाची. तुम्ही काय करायचं, रोज कॅमेरा उचला आठ मिनटं काय बोला कसले बोला, पण मनातून गोष्ट बोला, जी मनातून येईल ती बाहेर सोडा कॅमेऱ्यासमोर, आठ मिनटं डेली बोला. क्लिअरिटी कशी असू नये, एडिटिंग करू नका, आहे असं आठ मिनटं बोला, त्या धडाधड टाकून फक्त लोकांना आपला आवाज कळायला पाहिजे, भाषा कळायला पाहिजे, अशी टाका आणि टाकून द्या. नव्वद दिवस यूट्यूबचा असं आहे की यूट्यूबने स्वतः सांगितलेलं आहे, नव्वद दिवस जो कोणी डेली डेली दररोज नव्वद यूट्यूबला ॲक्टिव्ह राहून नव्वद दिवस व्हिडिओ टाकतो, तो ग्रो करतो, तो यूट्यूबवरून पैसा कमवतोच. भविष्यात तो मोठा यूट्यूबर व्हायचं राहिलं म्हणजे त्याची पुढे मेहनत राहिली. मोनोटाईज मोनोटाईज चॅनल झाल्यानंतर तो कशी मेहनत करतो, तो कशी पब्लिक गोळा करतो, ते त्याच्यावर त्याच्यावर राहिलं. पण तुम्ही नव्वद दिवस डेली कसले व्हिडिओ टाका, यूट्यूब तुम्हाला पहिला व्हिडिओ नाही यूट्यूब बाहेर घेत नाही. आज आपल्याला दहावा हा दहावा ब्लॉग आहे आपला, आज आपल्याला दोन तीनच हे येतात, पण आपले सबस्क्रायबर सात झालेत, कारण की आपण शॉर्ट टाकतो, शॉर्टवरचे आपल्याला हजारच्या वर व्ह्यूज येतात. आणि भविष्यात आपल्याला आपण शॉर्ट पण टाकत राहणार, भविष्यात आपले फुल व्हिडिओ मिलियनमध्ये जाणार हे मला माझी खात्री आहे, मला वाटतं. कारण की आपण तीनशे पासष्ट दिवसात चॅलेंज घेतलं. सौरव जोशीनी हे नऊ आधी दहा दिवसात चॅलेंज घेतलं होतं, पहिल्या दिवशी त्यांनी टाकला, तसे त्यांचे दहा दिवस झाले, नंतर त्यांनी वीस दिवसात नाही पन्नास दिवसात घेतलं, पन्नास दिवसात झालं, मग शंभर दिवसात घेतलं, तसं करता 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 तीनशे पासष्ट दिवस झाले, तीनशे पासष्ट दिवस झाले, चॅनल मोनोटाईज वगैरे वगैरे पैसे यायला हळू हळू हळूहळू पैसे यायला. गरीब परिस्थिती होती, वडील त्याचे खूप गरीब होते, हळूहळू करताना पैसे कमवत राहिले, गाडी नंतर इकडं हलदवणीमध्ये घर घेतलं, तिकडं राहू लागले, तिकडे हे करू लागले, असं करता करता मोठे झाले ते. तर किती मोठा झाला सौरव जोशी, हा गाड्याचे कार कलेक्शन, परत बंगला, आयुष्यात होणं नाही, मेहनत करा. तर जाऊ द्या बाकीचं, पण आज आपण गेवराला जाणार काही कामानिमित्त, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण आज गेवरा दाखवतो तुम्हाला, कारण की तुम्ही रोज बोलू बोर झाला असताना असं बोलू बोलू दोन दिवसापासून, तर तुम्ही कंटिन्यू करत राहा. तर डायरेक्ट भेटतो आपण आता वाटाणा जाताना, नाही तर गेवरा थेट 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 कंटिन्यू करा. चाललं गेवराला काय साठी बघत राहा, आपण मास्टरच्या इथे बी जाणार आहे. तर आता चालू घेऊन कंटिन्यू करा. किराणा वगैरे आणायचा होता आणि मास्टरच्या इथे बी जायचं होतं, तर बघू मास्टर इथं जाणार आला जाऊ, तर किराणा जाणार आहे. तर मी मस्तपैकी तुम्हाला माहिती काय माहिती काहीच माहित नाही तुम्हाला, तरी पण माहिती हा बरोबर. दबाम कडी दे मास्तरचा पोरग, मास्तर गेले शाळा दबाम. हाय कर
वहाँ चलो। हाँ
ते बात आहे मोबाईल. हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर,
माइक, तुम कहाँ हो?
लाईक कर म्हणा.
ये क्या है? वाह, चलो सीधा अंदर चले।
इकडे बघ, इकडे बघ, वरती काय करतो मी.
माइक चलो तुम्हारी बारी। ठीक है। वाह वाह, चलो सफाई करते हैं। हाँ चलो करते हैं।
ए, थांब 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 थांब, कुठं चालला? काय खेळतोय? दबाम दबाम दबामची गाडी. बोल काहीतरी, बोल ना मला, मी गाडी घेऊ आता.
ए पिल्ला इकडे. असा भारी व्हिडिओ सापडलाय मला, लय भारी व्हिडिओ सापडलाय एकदम म्हणायचं.
बर
पिल्ला इकडे लागलं, इकडे इकडे व्हिडिओ बनायचा,
व्हिडिओ बनवा तुम्ही, व्हिडिओ बनवा. मी घेतो झोप. दिवसा झोप घेत नसते तर त्याच्यामुळे नाही घेत मी झोप.
इकडे व्हिडिओ बनायचा. उतर सायकल, व्हिडिओ बनायचा. चल
काय धिंगाणा चालू?
अयो झिरो, चल व्हिडिओ बनायचा, चल लवकर, चल बघ, चल पटकन, चल धर माझ्या हाताला, चल चल ना सायकल टाकून तिथं, चल उतर, बोतल इकडे.
व्हिडिओ बनवता काहीतरी. स्क्रिप्ट घेऊन आला तो कॉमेडी व्हिडिओ.
तो काय म्हणायचं?
<coughs> काय ताकद आहे पहिलवानात.
इकडे
ते नाही, ते राहू दे इकडे,
सायकल नाही
राहू दे, राहू दे, राहू दे.
जर हाताला लय चिंगाट पळतो ना माझ्यापेक्षा. दबाम येतो पिल्लू दबाम, पिल्लू दबाम. तर पिल्लू दबाम संग आपण एक व्हिडिओ काढू कॉमेडी. पिल्लू दबाम याचा भागताय
ए इकडे पिल्ल्या, तुला सांगतो.
की चार दिवसाची, त्यात काय करायचं
दोन छेना दिशा लावून तुला.
आता? काय करू?
आता काय करू?
गाडी पळून घेऊन, गाडी पळून घेऊन जाय, गाडी पळून घेऊन जाय.
फोटो तर काढलो ना.
आता वाजलेले आहे संध्याकाळचे आठ आणि यावरून आलो. मोबाईल एक टक्के चार्जिंग होती. आपल्या झालं तर डबल लिकेज लिखताच सतराशे साठ लिकेज झाले. लय पाच काय लिकेज बिकेज काढ. आता ब्लॉग एंड कर एंड करण्याचा टाईम आला. तर म्हणजे आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसला आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.